आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उद्या राज्यात सर्वत्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. मतदान केंद्रावर मतदारांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्रासह इतर बारा पुराव्यांपैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. यामध्ये वाहन चालवण्याचा परवाना, PAN card, Aadhaar card, passport, MNREGA job card, bank किंवा टपाल खात्याचं छायाचित्र असलेलं पासबुक, आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत भारताचे महानिबंधक यांनी दिलेलं स्मार्ट कार्ड, विशिष्ट दिव्यांगत्व ओळखपत्र आदींचा यात समावेश आहे. सी सी आय अर्थात भारतीय स्पर्धा आयोगानं मेटा या कंपनीला व्हॉट्सॲप या समाजमाध्यमावरच्या गोपनीयता धोरणातल्या बदलासाठी दोनशे तेरा कोटी चौदा लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. तसंच पुढच्या पाच वर्षांसाठी जाहिरात प्रसारणाच्या उद्देशानं मेटाच्या मालकीच्या इतर ॲप्लिकेशनसह ग्राहकांची माहिती सामायिक करणं थांबवण्याचे आदेश दिले आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना हवामान बदल आणि त्याचे आरोग्यावर होणारे परिणाम यासाठी जिल्हा आणि शहर पातळीवर कृती योजना विकसित करण्याचे आदेश दिले आहे. आता दोनपेक्षा जास्त अपत्य असलेले लोकही आंध्र प्रदेशात शहरी संस्थांच्या निवडणुका लढवू शकतील. या संदर्भात विधेयक नुकतंच विधानसभेत मंजूर करण्यात आलं. राज्य सरकारनं या विधेयकाअंतर्गत विद्यमान नियम मोडीत काढले. आंध्र प्रदेश म्युनिसिपल कायदे दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीसनं दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्या व्यक्तींना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यास प्रतिबंध करणारा नियम रद्द केला. तथापि नवीन नियमाचा उद्देश आंध्र प्रदेशचा घटता प्रजनन दर पूर्ववत करणं आणि राज्याची लोकसंख्या वाढवणं हा असल्याचं सांगितलं जात आहे. कर्नाटक पोलिसांनी स्थानिक चित्रदुर्ग जिल्ह्यात सहा अवैध बांगलादेशी घुसखोरांना अटक केली आहे. त्यांच्याकडून बनावट आधार कार्ड आणि इतर कागदपत्र जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. या संदर्भात कर्नाटक पोलिसांनी जारी केलेल्या पत्रकानुसार धवलगिरी लेआउट फेज दोनमधील कर्नाटकातील चित्रदुर्गतील होलालकेरे रोडवर गस्ती दरम्यान सहा बांगलादेशी नागरिकांना पकडण्यात आलं. चौकशी दरम्यान हे सर्व बांगलादेशचे नागरिक असल्याचं निष्पन्न झालंय. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांची जयंती आज नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयात साजरी करण्यात आली. आयुक्तालयातील सभागृहात आयोजित कार्यक्रमात अपर आयुक्त प्रदीप कुलकर्णी यांनी इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याशिवाय संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, महावितरण यासह सर्व सरकारी आस्थापनांमध्ये गांधी यांना अभिवादन करण्यात आलं. महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आणि इतर राज्यातून भाविक या ठिकाणी कुळाचार आणि कुळधर्म करण्यासाठी मोठ्या संख्येनं येतात. श्रीदेवीची सिंहासन पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही सिंहासन पूजा नोंदणी ऑनलाईन पद्धतीनं श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या अधिकृत संकेतस्थाना स्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमधील सिंहासन पूजा ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारण्यात येणार आहे.
नागपूरच्या भोसले राजा घराण्याचे पूर्वज कर्तबगार महापुरुष महाराजा श्रीमंत राजे रघुजी राजे भोसले चतुर्थ यांच्या एकशे बावन्नाव्या जयंतीनिमित्तानं राजे मुधोजी महाराज भोसले, राजे रघुजी महाराज भोसले पाचवे आणि युवराज राजे जयसिंग भोसले यांनी सक्करदरा इथल्या रघुजी महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केलं. खासदार सांस्कृतिक महोत्सवाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळावं याकरता बालकला अकादमी आणि स्त्री शिक्षण प्रसारक मंडळाद्वारे दरवर्षी कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील मुलांची प्रस्तुती असलेला आगळावेगळा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्याकरता एकवीस नोव्हेंबर रोजी निवड चाचणी होणार आहे. गायन, वादन, नृत्य, अभिनय यांचा समावेश असलेली निवड चाचणी वर्ग एक ते बाराच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. सेवा सदन शाळा सीताबर्डी इथं संध्याकाळी सहा वाजता होणाऱ्या या निवड चाचणीत सहभागी होण्यासाठी बालकला अकादमीच्या फेसबुक पेजवर उपलब्ध असलेल्या गुगल लिंकवर वीस नोव्हेंबरपर्यंत अर्थात उद्यापर्यंत आपली नावं नोंदवता येणार आहे. बिहार बिहारमध्ये सुरू असलेल्या महिला आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज भारताचा सामना जपानशी होणार आहे. तर दुसऱ्या उपांत्य सामन्यात चीन आणि मलेशिया यांच्यात लढत होणार आहे. या स्पर्धेतले पाचही सामने जिंकून भारत पंधरा गुणांसह अव्वल स्थानावर आहे. ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरो इथं सुरू असलेल्या जी ट्वेंटी बैठकीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक नेत्यांशी द्विपक्षीय बैठका घेतल्या. युरोपियन युनियनचे अध्यक्षांबरोबर बैठकीत पंतप्रधानांनी भारत नेहमीच जगात सगळ्यांच्या भल्यासाठीचं काम करत असल्यावर भर दिला. भूक आणि गरिबी याविरुद्ध ब्राझीलनं जागतिक आघाडी उघडल्याबद्दल त्यांनी प्रशंसा केली. शाश्वत शेती, सेंद्रिय शेती, भरडधान्य आणि हवामान अनुकूल शेती ही भारताची उद्दिष्ट असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. जागतिक स्तरावरच्या सर्वसमावेशक विकासासाठी भारतानं राबवलेले डिजिटल कृषी अभियानासारखे नवोन्मेषक कार्यक्रम मॉडेल म्हणून काम करतील, असंही पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. पारंपरिक उपक्रम आणि आधुनिक तंत्रज्ञान यांच्या एकत्रीकरणानेच भूक आणि गरिबीशी लढता येईल, असं मोदी म्हणाले. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं रविवारी दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेत मांडल्या जाणाऱ्या मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. संसदेचं हिवाळी अधिवेशन पंचवीस नोव्हेंबरला सुरू होऊन वीस डिसेंबरला संपणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.